राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
करायचं आहे. शिवाजी महाराज की जय, जय भवानी.
शंभर ज्येष्ठ शिवसैनिकांचा आदर सत्कार सोहळा. पोलादपूर तालुक्यातील प्रत्येक विद्यालय व महाविद्यालयातील दहावी बारावी गुणवंत प्रथम तीन विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा. नवनिर्वाचित शिवसेना सरपंच उपसरपंच यांचा सत्कार सोहळा. तसेच गेल्या काही महिन्यांच्या कालावधीमध्ये ज्या गरीब शेतकऱ्यांवर प्रसंग आले त्यांना अर्थसहाय्य देऊन कृतज्ञता व्यक्त सोहळा करण्यात आला. तर आमदार गोगावले व चंद्रकांत कळंबे यांनी देखील मनोगत व्यक्त केले व ज्येष्ठांचे ऋण व्यक्त करत व कार्यक्रम आयोजक कार्यकर्त्यांचे आभार मानले. यावेळी ज्येष्ठ शिवसैनिकांनी आपले मनोगते व्यक्त करताना आमदार भरतशेठ काम करत असलेली शिवसेना हीच बाळासाहेबांची खरी शिवसेना असल्याचा प्रत्यय येत असल्याची भावना व्यक्त केली.
जर ॲम्ब्युलन्स न्यायची झाली मुंबईला तर प्रायव्हेट ॲम्ब्युलन्स सात ते आठ हजार रुपये घेतात. एकशे आठची ॲम्ब्युलन्स त्या महाराष्ट्रामध्ये आपण जेवढी वापरतो तेवढा कुठला आमदार वापरू शकत नाही. आपल्या ॲम्ब्युलन्स आहेत त्याच्याने आपण कमी डिझेल टाका, भाडं द्या थोडं आणि जाऊ द्या. तर त्यांना सांगितलं नाही, कार्य आहे, माती आहे, हरिभक्तपरायणचे कार्यक्रम आहेत, अखंड हरिनाम सप्ताहाचे, सांगा आम्ही नाही पोचलो म्हणून. एखादा अपवाद असेल तर आम्ही काय नसलो तर, मी नसलो तर विकास येतो, विकास असला तर त्याची मम्मी येते, कोण नाही कोणतरी आम्ही का पोचतो. आमच्या संघा कोणाचं लग्न पडून ठेवलंय, संघा कोणाचं काय अडीअडचण काम आम्ही थांबून ठेवलंय नाही ना तुम्हाला आम्ही कोणाकडे जाऊ दिलं. मग पाच वर्षाच्या नंतर काही भांबरगुंडे जे काय तुमच्याकडे येतात फितवायला, तेव्हा तुमचे कान कसे काय हलके होतात, तर तुम्ही सांगायला पाहिजे ठामपणे, वर्षाच्या बारा महिने ही सगळी व्यासपीठावर बसलेली मंडळी आमच्याकडे असते, आम्ही त्यांच्याबरोबर असतो. आता येणारी पहिली आमदारकी आहे, आमदारकी झाल्याच्या नंतर परत लगेच जिल्हा परिषद पंचायत समिती येणार आहे. आता खासदारकीचा चार तारखेला रिझल्ट आहे, तर तुम्ही जर प्रामाणिकपणे सगळ्यांनी जर काम केलं असाल तर आपले खासदार निवडून येतील. अडचण झाली तुम्हाला, कारण तुम्ही कधी घड्याळ पाहिलंच नव्हतं, फक्त भिंतीवरचं किंवा हातातलं बघायचं, मशनीवरती कधी घड्याळ तुम्ही बघितलं नव्हतं आपलं. पण यावेळेला महायुतीमध्ये आपल्याला करावं लागलं. म्हणजे आज ही सीट निवडून आल्यानंतर आमची मान उंचवणार आहे, त्या माझ्या कार्यकर्ते पदाधिकारी यांची मान उंचवणार आहे. आणि मग आपल्याला येणाऱ्या चार महिन्याच्या निवडणुकीमध्ये आपल्याला सगळ्यांना सोपं जाणार आहे. कारण आत्ता जर आम्ही पंचवीस तीस हजारचा तर मग तोच लीड आम्ही चाळीस हजारच्या पुढे आपल्या निवडणुकीला आपल्या निवडणुकीला. कारण आता एवढे सरपंच आज इथे आलेले आहेत, प्रत्येकाने जबाबदारीने काम करा, माझी विनंती आहे सरपंचांना, कारण तुम्हाला गावाने निवडून दिलेलं आहे, पक्षाच्या लोकांनी निवडून दिलेलं आहे, तर पहिलं पक्षाच्या लोकांचा मान, विरोधकांना नंतर. ते जर तुम्हाला सहकार्य करत असतील, तुम्हाला केलं असेल, तुमच्याबरोबर पुढे मदत करणार असतील तर तेव्हा नातंगोतं शोधू नका. तेव्हा आपल्या कार्यकर्त्यांनी नातेवाईकाशी भानगडी केल्या, भावाभावाशी वैर साधलं, अपक्ष निवडून दिला आणि चार वेळेला जिल्हा परिषद आपल्या घरामध्ये दिली आणि तीन वेळेला आमदारकी दिली, अशीच दिली. मग सांगा तुम्ही आम्हाला, आम्ही काय केलं नाही, कुठचा गाव आम्ही वंचित ठेवलाय सांगा आम्हाला. जे शक्य आहे ते आम्ही करतोय आणि करत राहू. तुम्ही जे काय एकनिष्ठ आमच्या सोबत आहात, संघटनेसोबत आहात, तेवढे तुम्हाला आमची विनंती आहे. तुम्हाला शतायुष्य व्हावं हे आमची तुम्हाला शुभेच्छा राहील. आम्हाला तुमच्या शुभेच्छा मिळत आहेत त्याबद्दल काय दुमत नाही. तुमच्या तर आशीर्वादाच्या शिदोरीवरती आम्ही चाललेलो आहे. आपले असणारे वारकरी संप्रदायाची मोठी लोक आहेत, त्यांचे सगळ्यांचे आशीर्वाद आम्हाला आहेत. फक्त एकच विनंती आहे, जर आम्ही तुमची काय कामं करत नसू तर तुम्ही आम्हाला आशीर्वाद देऊ नका, पण जर कामं आम्ही करत असू तर मग तो हात दुसरीकडे जाऊ नका देऊ, हे लक्षात ठेवा. येणाऱ्या पाच महिन्यामध्ये पुन्हा आपल्याला आपल्या निवडणुकीला आमदारकीच्या सामोरं जायचं आहे आणि आपल्याला रेकॉर्ड करायचा आहे. आतापर्यंत प्रभाकर भा-, प्रभाकर भाऊ तीन वेळेला झाले, त्यानंतर नानासाहेब पुरोहित तीन वेळेला झाले, पण चौथ्या वेळेला ते काय कोण झाले नव्हते. तर तुमचा आमदार चौथ्या वेळेला परत आमदार व्हायचा आहे, ही संकल्पना आज या वाढदिवसाच्या निमित्ताने घेऊया.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.